नमस्कार. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकी संदर्भात सगळे सर्वजण एकत्र जमलेले आहेत, त्याबद्दल तुमचे आभार. आपल्या जिल्ह्याचे सर्वे सर्व आमदार, कार्यश्रेष्ठ आमदार राजेंद्र पाटील साहेब यड्रावकर आमच्या प्रचार शुभारंभासाठी ते उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे देखील आभार. आणि अब्दुललाट अण्णा महाराजांच्या या पावनभूमीपासून आमचा शुभारंभ होतोय, हे आमचे अहोभाग्य आहे. आणि कल्लेश्वर मंदिरापासून आम्ही शुभारंभ केला आणि यासाठी सर्वजण उपस्थित राहिला, यासाठी तुमचे देखील आभार. आम्हाला फक्त राजकारण करायचं नाही तर समाजकारण करायचं आहे.
नाश्ता कर
नागरी सुविधा ज्या आहेत, रस्ते, पाणी, रस्ते, पाणी, पुन्हा लाईट, शिक्षण, आरोग्य या सर्व सुविधा तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. या फक्त आमदार, खासदार त्यांच्यापर्यंत, केंद्र शासन, राज्य शासन इथपर्यंत मर्यादित न राहता ते तुमच्यापर्यंत कसे पोहोचता येईल यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. समाजातील तळागाळापर्यंत ते सर्वसामान्यांपर्यंत कसे पोहोचेल याकडे देखील बघू. आणि तुम्ही सर्वांनी 5 फेब्रुवारीला मतदान आहे, शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबा आणि श्रद्धा अविनाश गायकवाड शिट्टी 1 नंबर आणि मिलिंद जिल्हा परिषदसाठी आणि पंचायत समितीसाठी मिलिंद कुरणे 3 नंबर यावर बटन दाबून आम्हाला बहुमतांनी विजयी करा. हा विजय फक्त आपला नसेल, तुम्हा आपल्या सर्वांचा आहे. कारण उमेदवार फक्त आम्ही दोघे नसून तुम्ही आहात. तुम्ही आमच्या माध्यमातून तिथपर्यंत पोहोचवण्याचा हा खूप चांगला मार्ग आहे. आणि तिथून जो विकासाची गंगा आहे ही वरून खालीपर्यंत कशी येईल याकडे आपण लक्ष देऊया आणि
आणि आमचा हात बळकट करा.
आमचे हात बळकट करूया. आम्हाला बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.